खूप अतिशय महत्वाचं प्रोडक्ट आहे, प्रत्येक महिलेची ही गरज आहे आणि मी तर म्हणे वयात आलेल्या प्रत्येक महिलेला लागणारी ही वस्तू आहे. हिला कॅन्सर मुक्त का म्हटलं गेलेलं आहे? कारण पहा, असे काही छोटे छोटे आजार आहेत की ज्यांच्यापासून कॅन्सरची काय होत आहे, पुढे तीव्रता वाढत आहे आणि हळूहळू पुढे जाऊन कॅन्सरला बऱ्याच महिलांना सामोरं जावं लागत आहे. तर हिला कॅन्सर मुक्त यासाठी म्हटलेलं आहे की या आजारापासून आपलं संरक्षण करून कॅन्सरचा धोका आपल्याला काय केला जातो, कमी केला जातो. तर 8 लेअरचं हे सॅनिटरी पॅड आहे. याच्यामध्ये फर्स्ट सेकंड जे लेअर आहे त्या पूर्णतः कॉटनच्या लेअर आहे, पारदर्शक लेअर आहे आणि पूर्णतः हायजिनिक आहे. त्यानंतर थर्ड नंबरच्या लेअरमध्ये ग्रीन NIM chips आहे, ग्रीन कलरची. ही ग्रीन NIM chips आपल्या गर्भाशयाला ऑक्सिजन देण्याचं काम करते. त्याच्याच बरोबर गर्भाशयाला ऑक्सिजन मिळाल्यानंतर जो काही पाळीच्या काळामध्ये आपल्याला चेस्ट पेन वगैरे होत असतं किंवा कंबरदुखी, पाठदुखी, आपल्याला थकवा जो जाणवत असतो, इम्युनिटी जी आपली कमी होते, या त्रासांपासून मुक्तता देण्याचं काम ही ग्रीन NIM chips करते. त्याच्याच बरोबर काही महिलांना PCOD, PCOS सारखे ज्या काही त्रास असतात, हे त्रासांची तीव्रता सुद्धा कमी करण्याचं काम ही ग्रीन NIM chips करत आहे. तर ही ऍक्टिव्हेट केव्हा होते? ज्या वेळेला तुम्ही हे सॅनिटरी पॅड यूज करणार आहे, ब्लडिंगचा सोर्स 1-2 थेंब त्याच्यावरती पडणार आहे. ऍक्टिव्हेट झाल्यानंतर पुढचे 15 ते 16 तास हे आपल्या आरोग्याची काळजी घेणार आहे. मग ह्या 15 ते 16 तासामध्ये जर तुम्हाला त्या ठिकाणी इन्फेक्शन झालेलं असेल, रॅशेस आलेलं असेल, तर त्या ठिकाणी जे काही सूक्ष्म जंतू तयार होण्याची शक्यता असते, या सूक्ष्म जंतूंना काही क्षणात मारण्याचं काम ही ग्रीन NIM chips करते आणि आपल्या आरोग्याची काळजी घेते. यानंतर सॅनिटरी पॅड मध्ये जी पुढची लेअर आहे, जेल टाईप पावडर फॉर्म मध्ये एक कागदी पट्टी आहे, ती जी सोडियम पार्टिकल सारखी आहे आणि याच्यावरती ज्या वेळेला ब्लडिंग होतं ते ब्लडिंग स्वतःमध्ये ऑब्झर्व करून स्वतःमध्ये लॉक करण्याचं काम केलं जातं आणि त्याला जेल फॉर्म मध्ये कन्व्हर्ट केलं जातं. ज्या वेळेला हे जेल फॉर्म मध्ये कन्व्हर्ट होणार आहे, लिकेजचा पुढचा 12 ते 13 तास तुम्हाला कुठलाही धोका नाहीये, कारण हे स्वतःमध्ये त्याला लॉक करतं आणि आपल्या योनी मार्गाला पूर्णतः थंडावा निर्माण करून देण्याचं काम हे जेल करत असतं. त्याचबरोबर त्यानंतरच्या ज्या L किंवा U S आकाराच्या लेअर आहेत, 3 लेअर येतात, तर या लेअर पारदर्शक लेअर आहेत आणि पूर्णतः कॉटनच्या लेअर आहेत, आपल्या शरीराला अंदरुनी सुंदरता देण्याचं काम करतात. लास्ट शेवटची जी लेअर आहे, ही जी लेअर आहे जलद शोषक पातळ अशी कागदी पट्टी आहे आणि याला छोटे छोटे छिद्र असतात, याला प्रकाशन पेपर म्हणतात.
जो तुम्हाला घाम आलेला आहे, ज्या ठिकाणी गरमी तुम्हाला त्या ठिकाणी होत आहे, सॅनिटरी पॅड यूज केल्यानंतर त्याला पूर्णतः शोषून घेऊन तिथे आपल्याला कोरडेपणा जाणवून देण्याचं काम हे लेअर करतात. असं 8 लेअर युक्त सॅनिटरी पॅड, अतिशय छान असं सॅनिटरी पॅड आपल्या कंपनीने काय केलेलं आहे, आपल्यासाठी प्रोव्हाइड केलेलं आहे. त्यानंतर आहे कंपनीचं पुढचं प्रोडक्ट आहे पंचतुलसी ड्रॉप. तर पहा.